डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे नेते विजयभाऊ बनसोडे यांचा वेळापूर ग्रामपंचायतला आंदोलनाचा इशारा. सदर पंढरपूर पुणे हायवे लगत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे असून सदर या पुतळ्यांच्या सुशोभीकरणासाठी शासनाने 20 ते 25 लाख रुपये वेळापूरच्या ग्रामपंचायतला वर्ग केले असून ग्रामपंचायत वेळापूर सुशोभीकरणाच्या कामाला टाळाटाळ करत असून गेली 3 वर्ष हे काम केलेले रखडली असून यावर तिन्ही समाजातील मान्यवरांनी ही ग्रामपंचायतीवर नाराज असून संपूर्ण गावामध्ये संतापाची लाट उसळली आहे. तसेच ग्रामपंचायतीचा या भोंगळ कारभारा यावर गावात उलटसुलट चर्चा सुरू असून यावर आंबेडकर चळवळीचे नेते विजयभाऊ बनसोडे व रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष बॉबी वाघमारे यांनी वेळापूर ग्रामपंचायतमध्ये जाऊन सदर काम 10 दिवसात पूर्ण करावे व जर 10 दिवसात काम पूर्ण नाही केले तर सर्व समाजातील बांधव व भगिनी यांच्या वतीने ग्रामपंचायतीसमोर उग्र आंदोलनाचा इशारा ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांना दिले आहे.